मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लोकप्रिय चॅनलवर ज्याचं नाव आहे Shubham broadcasting. EPS 95 pension योजना, BR 624 pension योजना आणि इतर पेन्शन योजनांची सविस्तर माहिती आपण या चॅनलवर देत असतो. याशिवाय वीज क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी, वीज कर्मचाऱ्यांना विविध प्रकारची माहिती देणारं आपलं चॅनल आहे. आजचा विषय आहे EPS 95 higher pension योजनेत आपल्याला पेन्शन मिळणार आहे का? त्या संबंधाने न्यायालयात नुकत्याच घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडींची आज चर्चा करायची आहे. तत्पूर्वी आपणास एक विनंती आहे, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, छोटीशी कॉमेंट करायलाही विसरू नका. पेन्शनबद्दल सखोल व सोप्या भाषेत माहिती देण्याचा माझा प्रयत्न नेहमीच राहतो, परंतु एवढ्या महत्त्वाच्या विषयावर येणाऱ्या व्हिडिओंचे व्ह्यूज हे दिवसेंदिवस कमी होत आहे, त्यांच्यापर्यंत ती माहिती जात नसेल, म्हणून योग्य माहिती सर्व सेवानिवृत्त वीज कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोच करण्यासाठी आपल्या सगळ्यांना विनंती मी करत आहे. EPS 95 वाढीव पेन्शनची थोडक्यात पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु थोडक्यात सांगायची तर RC Gupta आणि इतर यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केलेली होती. त्या केसचा निकाल 4 नोव्हेंबर 2022 रोजी आला होता. त्यानुसार वाढीव पेन्शन द्यावी, वाढीव पेन्शनची मागणी करणाऱ्याला अर्ज करण्याची प्रक्रिया लगेच सुरू करावी, आलेल्या अर्जावर तपासणीची प्रक्रिया करून अर्जावर निर्णय घ्यावा, अर्ज नाकारला असेल तर नाकारण्याची कारणं स्पष्टपणे नमूद करावीत, वाढीव पेन्शनसाठी किती रक्कम भरायची आहे ती अतिरिक्त रकमेबाबत त्या पेन्शनधारकाला अवगत करावे, त्याला एकूण किती पेन्शन बसणार आहे हे अगोदरच स्पष्ट सांगावे, या पद्धतीच्या सूचना त्या निकालानंतर आपल्यासमोर आल्या आणि त्यानुसार 2014च्या पूर्वी सेवेत असलेल्या कामगारांना अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यानुसार आपण सगळ्यांनी अर्ज केले सुद्धा, परंतु बरेच दिवस झाले आपल्या अर्जावर कोणतीच प्रक्रिया झाली नाही हेही आपल्याला दिसलं. पुढे एक्झाम्टेड आणि नॉन एक्झाम्टेड असे काही दोन शब्द आपल्याला ऐकायला मिळाले आणि एक्झाम्टेड ट्रस्ट अंतर्गत आलेले अर्ज आम्ही नाकारत आहोत या पद्धतीचे काही निर्णय आपल्यापर्यंत पोहोचले. या बाबतीत अनेक सेवानिवृत्त आणि सेवेतील कामगारांनी, कामगार संघटनांनी CPF ट्रस्टकडे विचारणा केली. CPF ट्रस्टचे एक शिष्टमंडळ दिल्ली येथे EPFOच्या कार्यालयाला भेट देऊन आले, परंतु महाराष्ट्रातील वीज उद्योगातील 62,000 वीज कामगारांचे नाकारलेले अर्ज स्वीकारण्यास EPFOनं नियमावलीकडे बोट दाखवलं आणि पुन्हा नकार दिला. थोडक्यात आपल्या सर्वांना वाढीव पेन्शन मिळण्याचा जो मार्ग होता तो आता बंद झाला.
असं एकंदरीत चित्र आपल्यासमोर आज रोजी तरी आहे. MSEB CPF ट्रस्टच्या अंतर्गत सर्व वीज कर्मचाऱ्यांचे वाढीव पेन्शन योजनेचे अर्ज रिजेक्ट झाले आणि त्याविरोधात संघर्ष करण्यासाठी EPS 95 committee अस्तित्वात आली. त्या कमिटीने नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल केलेली आहे. माझ्या माहितीनुसार 500 सेवानिवृत्त बांधवांनी एकत्र येऊन माननीय कविशजी डांगेसाहेब यांच्या नेतृत्वात बॉम्बे हायकोर्टच्या नागपूर बेंचला याचिका दाखल केलेली आहे. ती बहुसदस्य घटनापीठाकडे सध्या प्रलंबित आहे. लवकरच तिचा निकाल अपेक्षित आहे. त्याशिवाय BR 624 जी की वीज कामगारांच्या स्वतंत्र पेन्शन योजना म्हणून ओळखली जाते, तिचाही खटला नागपूर खंडपीठात सुरू आहे. तिची तर सुनावणी पूर्ण झालेली आहे, केवळ निर्णय होणं बाकी आहे. परंतु कोर्टातल्या त्या ज्या घडामोडी घडत आहेत, जजेसची बदली होणं किंवा नवीन जजेस लवकर अपॉइंट न होणं यासारख्या गोष्टीमुळे तिथे दिरंगाई होत आहे. आजची जी आपल्याला चर्चा करायची आहे ती EPS 95 वाढीव पेन्शन योजनेबद्दल. तर नागपूर कोर्टात 500 सेवानिवृत्त बांधवांनी जी केस दाखल केली त्या केसवर भविष्यात परिणाम करणारी एक घटना घडली आहे मित्रांनो. सगळीकडे निराशा दिसत असताना एक आशेचा किरण दिसावा या पद्धतीचा एक निकाल 4 दिवसांपूर्वी आलाय. घटना अशी आहे, मद्रास हायकोर्टाच्या मदुराई खंडपीठाने दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी एक निकाल दिलेला आहे. केस काय होती तर भारत हेवी इलेक्ट्रिकल्स म्हणजे ज्याला आपण भेल म्हणून ओळखतो, तर अशा भेल कंपनीमधल्या सेवानिवृत्त कामगारांचे वाढीव पेन्शनचे अर्ज EPFOनं रिजेक्ट केले होते. जसे वीज कर्मचाऱ्यांचे रिजेक्ट केले तसेच त्यातील 86 सेवानिवृत्त कामगारांनी एकत्र येऊन एकूण 6 याचिका दाखल केल्या मदुराई कोर्टामध्ये. या सर्व 6 याचिका एकत्र करून एक सदस्यीय घटनापीठापुढे सुनावणी झाली आणि त्यांनी काय निर्णय दिला तोही आपल्याला बघायचा आहे. त्यापूर्वी कोणकोणते मुद्दे कोणत्या पक्षाकडून मांडण्यात आले त्याची आपल्याला थोडीशी माहिती घेणं गरजेचं आहे. कारण हा निकाल या कोर्टात झालेल्या चर्चा, त्या मदुराई कोर्टात मांडण्यात आलेले युक्तिवाद हे नागपूर कोर्टात इफेक्टिव्ह होणार आहे म्हणून आपण ही चर्चा करतोय. तर सुनावणी दरम्यान EPFOला सुद्धा पार्टी करण्यात आलेलं होतं, म्हणून कारण EPFOनं फॉर्म रिजेक्ट केले, एक्झाम्प्टेड नॉन एक्झाम्प्टेड ही व्याख्या किंवा हा भेदभाव EPFOनं केला होता ना, म्हणून EPFOला पार्टी केलं. EPFOकडून काय मांडण्यात आलं बघा. EPFO असं म्हणतं त्या कोर्टामध्ये, त्यांनी सांगितलं की एक्झाम्प्टेड ट्रस्ट हे स्वतंत्रपणे निर्णय घेऊ शकतात, त्यांना तो घ्यायचा असतो. त्यांनी रुपये 15,000ची कॅपिंग काढण्यासाठी निर्णय घेतला नाही. त्यांनी म्हणजे ट्रस्टने कॅपिंग काढण्याचा ठराव केला आणि आमच्याकडे परवानगी मागितली, आम्हाला कळवले, पण त्यास उशीर केला. सन 2014 नंतर अशा प्रकारची कॅपिंग काढण्याच्या कृतीला परवानगी न देण्याचा EPFOनं निर्णय घेतला होता. तसं परिपत्रक काढलं होतं आणि त्या परिपत्रकाचा आधार घेऊन आम्ही उशीर झाल्याच्या कारणास्तव कॅपिंग काढण्याच्या निर्णयाला परवानगी नाकारली आहे. साहजिकच कॅपिंग काढण्याच्या निर्णयाला परवानगी नाकारली म्हणून आता वाढीव पेन्शनचे आलेले अर्ज हे सुद्धा त्या ट्रस्ट करवी आले म्हणून ते रिजेक्ट केलेले. ही तर जसं सेम बेलच्या बाबतीत झालं तसंच MSEBच्याही बाबतीत मित्रांनो झालेलं आहे. आणि म्हणून ते आम्ही अर्ज नाकारले, ते अर्ज पात्र ठरत नाही. त्यांनी आणखी एक मुद्दा असा मांडला, कर्मचाऱ्यांना जास्त PF मिळावा, भले पेन्शन कमी मिळाली तरी चालेल, ही भावना 2014 पूर्वी कर्मचाऱ्यांचीही होती आणि संबंधित CPF ट्रस्टची सुद्धा होती आणि त्याच पद्धतीने कार्यवाही झाली. म्हणजे आपल्याला पेन्शन जास्त मिळाली नाही तरी चालेल, कमी मिळाली तर चालेल, पण रिटायर्ड होताना चांगली रक्कम मिळावी म्हणून गुंतवणूक PFमध्ये करायची की पेन्शनसाठी करायची या बाबतीमध्ये निर्णय घेताना संबंधित ट्रस्ट, संबंधित कर्मचारी आणि त्यावेळच्या संघटना कदाचित असू शकेल, ह्यांचा ओढा हा जास्तीत जास्त PF gratuity मिळण्याकडेच होता. त्या पद्धतीचं इम्प्लिमेंटेशन झालं. परिणामतः कॅपिंग काढण्याकडे सर्वांचं दुर्लक्ष झालं. आता वेळ निघून गेली आहे, आता ते करता येणार नाही किंवा करणं अव्यवहार्य होईल असं EPFOचं म्हणणं आहे, जे मदुराई कोर्टात त्यांनी मांडलं. हे मांडताना त्यांनी आता आणखी एक उदाहरण दिलं. आता आज रोजी सेवानिवृत्तांची संख्या वाढत असताना त्यांनी सर्व त्यांची जी रक्कम होती PFमधली ती काढून घेतलेली असताना कॅपिंग संबंधी चर्चा करायची किंवा कॅपिंग काढण्यासंबंधी चर्चा करायची हे चुकीचं ठरेल, यथोचित ठरणार नाही. उदाहरण देताना ते असं म्हणतात, एखाद्याचा काल अपघात झाला आणि तो आज म्हणतोय की मला मोठ्या रकमेचा विमा काढून द्या, हे कसं शक्य आहे? हे जसं शक्य नाही तसंच सेवानिवृत्त झालेल्या PFमधून पैसे काढून घेतलेल्या अशा लोकांच्याकरिता वाढीव पेन्शनची साठीची कॅपिंग काढण्याची परवानगी आज देणं हे शक्य नाही, म्हणून त्यांचे अर्ज रिजेक्ट केले. या पद्धतीची ही मांडणी मदुराई कोर्टात EPFOकडून झाली. परंतु याचिकाकर्त्यांकडून काही महत्त्वाच्या ज्या दलील, परंतु याचिकाकर्त्यांकडून मांडलेले मुद्दे आणि खोडून काढलेले मुद्दे कशा पद्धतीने तेही आपण पाहूया. तर कर्मचाऱ्यांच्या, पेन्शनधारकांच्या भविष्याच्या बाबतीत निर्णय घेणारी एक आस्थापना आहे, ती म्हणजे EPFO. आणि मग पेन्शनधारकांसाठी काम करणाऱ्या EPFOनं नकारात्मक ठरतील असे निर्णय घेण्याचे कोणतेही औचित्य नाही. का म्हणून EPFOनं असे नकारात्मक निर्णय घ्यावे की ज्यामुळे त्यांचे सदस्य असलेल्या सर्व पेन्शनधारकांचं नुकसान होईल? उलट पेन्शनधारकांसाठी जर ही संस्था आहे तर तिने असे निर्णय घ्यावे ज्याद्वारे सर्व पेन्शनधारकांना किंवा EPFOचे सदस्य आहेत म्हणून सगळ्यांना फायदा होईल असाच निर्णय घेणं अपेक्षित आहे.
दुसरं एक त्यांनी सांगितलं, कोणताही बदल किंवा निर्णय आपल्या अधीनस्थ असलेल्या कर्मचाऱ्यांना किंवा पेन्शनधारकांना जास्तीत जास्त फायदा देण्याच्या दृष्टीनं घेतला जाणं अपेक्षित आहे, परंतु असं होताना दिसत नाही. उलट EPFOनं कागदपत्र काढली किंवा ते परिपत्रक काढलं ज्याद्वारे कॅपिंग काढण्याच्या मर्यादेला कुठेतरी एका तारखेमध्ये बांधण्यात आलं आणि आता एक्झामटेड ट्रस्टने मागितलेली परवानगी, कॅपिंग काढण्याची परवानगी, तिच्यावरही त्यांनी वेळेत निर्णय घेतला नाही किंवा हे असंच झालं तसंच झालं, कागदोपत्री हा सर्व खेळ चालू आहे आणि त्यामुळे ती चुकीचं आहे, या पद्धतीची ती मांडणी आहे. आणखी त्यांनी असं सांगितलं की EPFOनं 2014च्या परिपत्रकात एक्झामटेड ट्रस्ट अंतर्गत येणाऱ्या कामगारांना 15,000 रुपयाच्या कॅपिंग काढण्याच्या मागणीला मान्य केलं नाही, हेही चुकीचं आहे. महत्त्वाचा एक मुद्दा ते म्हणजे असा मांडण्यात आला की सर्वोच्च न्यायालयाच्या 2022च्या निर्णयामध्ये एक्झामटेड किंवा नॉन एक्झामटेड ट्रस्टच्या बाबतीत असा कोणता शब्दच आलेला नाही आहे. संपूर्ण निकालपत्र आपणही सगळं वाचू शकता, हे दोन्ही शब्द त्यामध्ये नाही आहे. मग कोणता भेदभाव जर त्यांनी केलेला नाही आहे, त्यामुळे केवळ नियमावली दाखवून वाढीव पेन्शन नाकारणे म्हणजेच सर्वोच्च न्यायालयाच्या 2022च्या त्या निकालाच्या विरुद्धची कृती ठरू शकते, असा हा युक्तिवाद मदुराई कोर्टात याचिकाकर्त्यांकडून करण्यात आला आणि त्यावर मदुराई कोर्टच्या बेंचनं दिलेला निर्णय जो काही आहे, आता ते बेंच होतं, एक सदस्यीय पीठ होतं, म्हणजे एकच न्यायमूर्ती तिथं होते, त्यांनीच सर्व युक्तिवाद ऐकून घेतला आणि त्यांनी निर्णय दिला. तो निर्णय देताना EPFOचा युक्तिवाद पूर्णपणे चुकीचा ठरवला आणि याचिकाकर्त्यांच्या बाजूने निकाल दिला आणि सर्वांचे अर्ज हे ॲक्सेप्ट करण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. आता हा निकाल एक सदस्यीय घटनापीठाने दिलेला असल्याने साहजिकच भविष्यामध्ये याला कुठेतरी चॅलेंज केलं जाऊ शकतं अशी एक मला शक्यता वाटते. आणि जर तसं झालं तर हे प्रकरण बहुसदस्यीय घटनापीठाकडे जाईल किंवा माननीय सर्वोच्च न्यायालयात सुद्धा हे प्रकरण जाऊ शकतं. परंतु मग या निकालाचा आपल्या संबंधानं फायदा काय? निकाल लागला म्हणजे आपले पेन्शन उद्या वाढणार आहेत का? तर मित्रांनो, असं अजिबात होणार नाहीये. तर काय होत असतं, सर्वोच्च न्यायालय आणि हायकोर्ट यांच्यामध्ये जे निर्णय घेतले जातात ते संपूर्ण देशातील विविध न्यायालयात चालू असलेल्या प्रकरणांवर परिणाम करून जातात. त्यांनी दिलेले निकाल हे कायदा असतात आणि कायदा म्हणून संपूर्ण देशभरात पाळले जातात. साहजिकच त्याच विषयाशी संबंधित नागपूर खंडपीठात 500 कर्मचाऱ्यांच्या टीमने जर एक केस दाखल केलेली आहे, जिचा उल्लेख मी सुरुवातीला केला, त्या केसच्या निर्णयावर परिणाम करणारा हा मदुराई कोर्टाचा निर्णय आहे आणि तो आपल्या सर्वांच्या दृष्टीनं सकारात्मक आहे आणि म्हणून आपल्या त्या केसचा निकालसुद्धा सकारात्मकच होणार आहे. साहजिकच त्या केसचा निकाल आपल्या कर्मचाऱ्यांच्या बाजूनं लागणार आहे. म्हणजे भविष्यात EPFOनं नियमावली दाखवून रिजेक्ट केलेले अर्ज, आपले अर्ज हे ॲक्सेप्ट होणार आहेत मित्रांनो.
फक्त ते कधी होतील यावर आज बोलता येणं शक्य नाही आहे. मद्रास हायकोर्टचा जो निकाल आहे त्या निकालाचं निकालपत्र आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सर्वांनी निकालपत्र डाउनलोड करावं, त्याचा अभ्यास करावा एवढी आपल्याला विनंती आहे. आज तिथेच थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.